दापोलीत भारतीय जनता पार्टीच्या वतीने नुकताच मानाच्या शाहीर जाखडी नृत्यकला स्पर्धा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाली आहे. या वर्षाचा भारतीय जनता पार्टी दापोली मानाचा शाहीर हा किताब तुरेवाला शाहीर श्री. नितीन लोखंडे, कोळबांद्रे यांना मिळाला असून त्यांना रोख रक्कम 5 हजार सन्मानचिन्ह व मानाचा फेटा बांधून गौरवण्यात आला आहे. तसंच या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम रुपये 25 हजार व सन्मानचिन्ह श्री काळकाई देवी कलामंच कोळबांद्रे या कलापथकाने पटकावलाय, तर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम रुपये 15 हजार व सन्मानचिन्ह खेमेश्वर नृत्य कलापथक कुंभवे शाहीर श्री. रमाकांत हुमणे यांना मिळालं असून तृतीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम रुपये 10 हजार व सन्मानचिन्ह तुरेवाला शाहीर गणेश चोरगे, खेमेश्वर नृत्य कलापथक नवशी यांना मिळाला आहे. उत्कृष्ट गायक रोख रक्कम 2 हजार व चषक हा पुरस्कार ओम साई नृत्य कलापथक शाहीर श्री. अजित गोगावले यांना मिळाला व उत्कृष्ट वादक रोख रक्कम 2 हजार रुपये व चषक हा पुरस्कार पारस हुमणे, खेमेश्वर नृत्य कलापथक कुंभवे यांना मिळाला असून त्याचप्रमाणे या स्पर्धेमध्ये कुरुकुलाई देवी कलामंच उंबरले शाहीर श्री. शशिकांत गोठणकर, स्वराज्य प्रतिष्ठान नृत्य कलापथक उंबरले शाहीर नरेंद्र मांडवणकर, श्रीराम नृत्य कलापथक गिम्हवणे शाहीर श्री. अशोक पवार, शाहीर श्री. राकेश गौरत, चिंचाळी विसापूर श्रीकृष्ण कलामंच किन्हळ शाहीर जोशी, जय हनुमान नृत्य कला पथक घडवलेवाडी आपटी शाहीर संदीप आगरे, ओम साई नृत्य कला पथक होडखाड शाहीर अजित गोगावले या दापोलीतल्या नामवंत शाहिरांनी यामध्ये सहभाग घेतला होता.